गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी माधवाचा.
ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आहे gauri ganpati visarjanचा दिवस. तर आता आज आमची गौरी आणि ganpati आम्ही पोचवणार आहोत. त्याआधी मी चाललो आहे आमच्या कोंडीवरती, जिकडे आम्ही ganpati visarjan करतो ना तिकडे चाललो आहे. कारण पाणी आहे ना फुगवलं नाही आहे, म्हणजे इकडे पाणी साचवलं नाही आहे. या टायमाला खूप उशीर झाला. ॲक्च्युली आधी केलं पाहिजे होतं, पण आता 1.5 दिवसाचे जेव्हा ganpati गेले तेव्हा बघितलं की म्हणजे पाणी जास्त नाही आहे त्या कोंडीमध्ये. तर सो आता आम्ही फुगवणार आहोत ती कोंड. तर आता बघूया, प्रयत्न चालू आहेत. पुढे गेलेत काही मंडळी, आता मी चाललो आहे. थोडं फुगवायचा प्रयत्न करतोय पाणी, जेणेकरून मूर्ती पूर्णपणे विसर्जित होईल. चला मग आता जाऊया आता आपण कोंडीवरती. आमची कोंडीची वाट बघा. ह्या वाटेने आता आम्हाला विसर्जन म्हणजे गणपतीचे विसर्जन करणार, ह्या वाटेने येणार सगळे पूर्ण. असे वाट एकदमच खराब आहे, त्याच्यामुळे काय झालं आहे, डोक्यावर नेणं पण मुश्किल आहे, म्हणजे आमच्यासाठी तरी. गावचे मंडळी कशी वाट काढून नेतात, कारण त्यांना वाट अशी पायाखाली आहे ही. हे काय अशी कात्या बित्या, इकडून पाय घसरला की झालं. हे ॲक्च्युली काम झालं पाहिजे होतं रस्त्याचं. मग आता बघूया कधी काय होईल पुढे. इथे एक धबधबा आहे, छोटासा धबधबा आहे, बघूया दिसतोय का, दाखवायचा प्रयत्न करीन मी. कोंडीचं जे पाणी येतं ना पूर्ण असं तिकडून वरून, ते ह्या धबधबा म्हणजे खाली जातं, त्या धबधबा तयार झाला आहे नॅचरली. जे धबधबा आहे त्या झाडीमुळे थोडा दिसत नाही असं व्यवस्थित. तर इथे खाली आहे, आवाज येत असेल. अरे हे काय पूर्ण रान आहे इथे. दादा हे मंडळी आहेत आमचे, दीपक दादा, प्रदीप दादा, ओमी आहे. थोड्या वेळाने मी पण जाईन खाली. म्हणजे चप्पल नाही घातली आहे पायात? घाल, काचा बिचा असेल ना लागतील. तरी लास्ट टाइम मी दाखवलेलं इथून हे पाणी पूर्ण वरून खाली येतं असं वाहत, आणि याचा धबधबा येतो. धरणाचा प्रकल्प सुद्धा आलेला आहे. मी लास्ट टाइम एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं, म्हणजे काम चालू आहे त्यांचं सर्वेक्षणाचं. तर मे बी रिपोर्ट आता कधी येतील काय माहिती, पण इथे धरणाचा प्रकल्प होणार आहे असं बोलतात. हे आले आहेत आता आमचे बंधू दुसरे काळिंगन बंधू हर्ष आणि चिराग.
चिराग.
हौशी आहेत, भजनाला वगैरे येतात दोघं पण मस्तपैकी. काय बोलायचं हर्षूला?
काय नाही काय नाही काय
अरे काय नाही काय नाही काय <laughs> काल किती समोसे खाल्ले?
काय नाही काय नाही. 3.
मग 3 समोसे भजनाचे, बाप रे बाप. आणि खिशात किती नेले?
1.
<laughs> किती रान झालंय ते पूर्ण हे साफ केलं जातं. सो आता हळूहळू सगळं करणार आहोत आणि विसर्जनाचं कार्यक्रम यावेळी लवकर घेणार आहोत, कारण पुढे आम्हाला भजन आहेत रात्रीचे, जे 11 दिवसाचे ganpati आहेत त्यांचे. सो फटाफट आता घेणार आहोत करण्यासाठी. असं पूर्ण असं बांध घालून घेणार आहोत.
अरे कुर्ली मोठी आहे ना?
ते सगळे युवा मंडळाचे सभासद काम करत आहेत. लास्ट टाइम अण्णांचा एक आपण व्हिडिओ बनवलेला,
ते आहे ना,
त्या अण्णा सगळं करत होते.
असा ठेवायचा नाही, खाली दगड ठेवला ना आता वजन नाही, खाली असा हात चिमटेल ना, लक्षात आलं? हा खाली दगड आहे तर माहिती नसणार ना मला. थोडं थोडं सरकून उचलू नका,
काय हे
हळूहळू ढकलत दे.
या गॅप पण या गॅप पण
चिरा एकावर एक लावणार आहे.
आधी बेस तरी मजबूत होते की नाही? बेस मजबूत होते.
त्याच्यात माती टाकूया. माती तसं नाही राहत ऍक्च्युली, ते दादा बनवते ते असं आडवा टाकला ना की टायर टाकणार,
तो घेऊन येशील का? आडवा घेऊन ये, आडवा, उभा नको.
तर आता इथे बारके मंडळी जरा साफ करतात इकडचं रान, कारण रान पण भरपूर झालंय.
लगेच टायर टाकत रे. ए खालून खालून मी त्याला 2 मिनिटं दाखवतो. ए, थांब मी दाखवतो, थांब मी
आतमध्ये बघा जा डायरेक्ट पटापट, हे नाही करायचं, हळूहळू करा.
हळूहळू करे.
दाखवतो थांब.
एक आपली सगळी झाडी आता आम्ही तिकडे बांधायला घेतो, म्हणजे जेणेकरून पूर्ण असं पॅक होऊन जाईल ते. हे थोडं रिस्की आहे इथे, कारण झाडी आणि तिकडे चिरे ठेवले आहेत. हे चिरे आणलेले ॲक्च्युली कामासाठी, म्हणजे इथे बांधणार होतो आम्ही प्रॉपर असं बसायला वगैरे सगळी सिस्टम करणार होतो, पण धरणाचा प्रकल्प आल्यामुळे सगळं थांबलं आहे.
अरे इकडे कुठे पाठी पडशील ना, इकडेच कर.
त्याच्यामुळे आता चिरे उचलायला पण भीती वाटते, कारण आतमध्ये काही असू शकतं.
2 मिनिटं दे, 2 मिनिटं.
तर ते आता मूर्त्या आधी बुडायला पण नव्हता, 1.5 दिवसाचे ganpati आहेत, पण आता पाणी चांगलं फुगल्यामुळे पूर्णपणे अशा मूर्त्या बुडल्या आहेत.
थोडा जोरात दम लाव. बघ.
बाजूला थांब नाण्या, तो दिसला.
बाजूला बाजूला नाही दिसत आहे.
Here is खेकडा. This is the विंचू कॉलिंग.
हां,
नांगी कुठे?
विंचू आहे,
या दगडावरती.
दाखव दाखव.
छोटा आहे.
छोटा छोटा नहीं है, काम बहुत मोठा करता है.
हा,
साईडला होती तू ना, त्याला उचलून टाक कुठेतरी.
गावठी एकदम तो.
काय झालं ते यायचं नंतर.
बिच्चू आहे बिच्चू, मग ते भीती वाटत होती, सगळ्यांना हात
उठा, बाजू जाओ, बाजू जाओ, बाजू जाओ, बाजू
मारायला पाहिजे,
घालायला.
जाओ.
खेचायला पाहिजे त्याला.
वय जावत्या बोलवत्या वै झाला गेले होते ओ मुंबई शहरात.
विंचू चावलाय. स्टार्टिंग काय होती?
हा?
स्टार्टिंग काय होती गाण्याची?
विंचू चावलाय बोटी बोटी कळाली मान गोटी.
बोटी. अच्छा बोल. तर मस्तपैकी असं पाणी फुगवून झालेलं आहे. बांध पण मस्त बांधलेला आहे, जेणेकरून गणपतीची मूर्ती पूर्णपणे विसर्जित होईल. सगळ्यांनी मेहनत केल्यामुळे ही गोष्ट झालेली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही ganpati गौरी विसर्जनासाठी इथे येणार आहोत. जर सगळे नसते इथे मंडळाची माणसं, सभासद, तर एवढं पॉसिबल झालं नसतं. ह्याला बोलतात एकीचे बळ. तर आता कोंडीवर सगळं काम झालेलं आहे सगळ्यांचं, मस्त सगळ्यांनी मेहनत केली त्याच्यामुळे झालं. आता थोड्याच वेळ आम्ही gauri ganpati घेऊन विसर्जन करायला निघणार आहोत.
इथे पण सोलून होईल ना.
चला ganpati bappa. आता थोड्याच वेळात आम्ही आरतीला सुरुवात करणार आहोत, त्याची तयारी चालू आहे, नैवेद्य दाखवत आहोत आणि मग बाप्पाला निरोप देणार आहोत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुण दीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. ganpati bappa morya, मंगल मूर्ती गौरी माते की
जय. सदा.
ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
रे 1 2 3 4.
मोरया मोरया, पुढच्या वर्षी ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, गौरी माते की मोरया.
हरिमना पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ganpati गजानन
महाराज.
गजानन पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी माधवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी माधवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी माधवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी माधवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा
ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा
ढवळा नंदी महादेवाचा.
ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा,
ढवळा नंदी माधवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा.
गजानन पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
पुत्र पार्वतीचा ढवळा नंदी महादेवाचा.
गजानन पुत्र पार्वतीचा, ढवळा नंदी महादेवाचा.
ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, तुम्ही या हो या.
ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, तुम्ही या हो या.
ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, तुम्ही या हो या.
ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, तुम्ही या हो या.
आवडे ganpatiला दुर्वा,
दत्त गुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा. दत्त गुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा. दत्तगुरुला फुल आवडे, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. ज्ञान पाहिन शुभ तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे वाहिन मने नमः. त्वमेव माता पिता तमेव, त्वमेव बंधु सखा तमेव, त्वमेव विद्या तमेव, त्वमेव सर्व
देवाचा आग्रह तुम्ही मान्यता द्या आणि काय चुकला मकला त्यांना क्षमा करा. प्रत्येकाक सुख शांती समाधान द्या. प्रत्येकाक नोकरी धंद्यात यश द्या. आरोग्यात चांगला द्या आणि दोन हातात ते बळकटून त्यांना मोलमजुरी करून खाण्यात ताकद द्या महाराजांनो. एवढा तुमका मी कळकळीच्या विनंती सांगताय महाराजांनो. माझा शब्द तुम्ही जमेत धरा. प्रत्येकाने आपली आपली एडी वाकडी सहते शांतीने त्यांनी केले तसे तुम्ही शांतपणे ऐकून घेतलात आणि ते करून मान्य करून घेतलात. सुख शांती द्या आणि त्यांचा आशीर्वाद चांगला द्या. सुख शांती द्या आणि त्यांना आरोग्य चांगला द्या आणि सारा सहज मिळून द्या. आणि आतापर्यंत समाज रखवाई बरा करा आणि पुढच्या वर्षी लवकर या महाराजांना. मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर, पुढच्या वर्षी लवकर.
सगळ्यांना शिदोरी भेटत आहे आता.
मधी येते वाय.
ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती,
morya मोरया morya मोरया.
अरे पाण्यात घ्या ganpati, वरच खय काढत पाण्यात, पाणी लागला काही सुटतो ganpati.
थांब थांब, हळूहळू.
विडा एका हातान धरा, पाण्यात बुडव विडो, पाण्यात बुडव.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया.
खजूर
ये ganpati पाणी ये ganpati.
घाण येते पसरे.
प्रसादीचं काम चालू आहे. सगळी नंतर मंडळी मज्जा करताना पाण्यामध्ये कविश आहेत, चिराग, हर्ष. विसर्जन करून सगळे निघाले आहेत हळूहळू.
चुनो लावू पण चुनो.
तर असं असं एक कोकणातलं gauri ganpati visarjan तुम्ही पाहिलातच. फुल धमाल आली आम्हाला, पण मजा आली. आरती, शेवटची आरती केली मस्तपैकी, निरोप दिला बाप्पाला. सो या ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया, कारण मला जायचं आहे भजनासाठी जरा बाहेर. म्हणजे आता वाडीतले बाकीचे पण ganpati बाकी आहेत अजून, सो तिकडे जायचं आहे भजनासाठी. ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड पुढे. बाय.